हुपरी शहरामध्ये पहिल्यांदाच ईडीची धडक कारवाई. उपनगराध्यक्ष भरत लठ्ठे यांच्या घरावर छापा, हुपरी शहरात खळबळ. हातकणंगले तालुक्यातील हुपरी या गावामध्ये दिनांक वीस जून रोजी पहिल्यांदाच ईडीची धाड पडली आहे. हुपरीचे माजी उपनगराध्यक्ष चांदी उद्योजक भरतराव अण्णासाहेब लठ्ठे यांच्या घरावर दिनांक वीस जून रोजी पहाटे सहा वाजता ईडीच्या पथकाने धाड टाकली. यामध्ये ठोस असे कोणतेही पुरावे त्यांना सापडले नसल्याने पुन्हा त्यांना येत्या चोवीस तारखेला चौकशीसाठी नोटीस बजावण्यात आली आहे. मुंबई येथील ईडीच्या कार्यालयामध्ये त्यांना हजर राहण्याचे आदेश मुंबई ईडीच्या पथकाने दिले आहेत. भरतराव लठ्ठे हे बाहेरगावी असल्याने त्यांना चोवीस तारखेला मुंबईच्या ईडी ऑफिसमध्ये हजर राहण्याचे आदेश पथकाने दिले आहेत. त्यांचे चिरंजीव राकेश लठ्ठे व त्यांच्या पत्नी संगीता लठ्ठे व त्यांच्या सूनबाई यांना ईडीच्या अधिकाऱ्यांना सहकार्य करून तपासामध्ये सहकार्य केले. राकेश लठ्ठे यांनी सांगितले की, परदेशातील भागीदारावर ईडीची धाड पडलेली आहे, त्याची चौकशीसाठी आले आहेत व अधिकारी यांनी व्यवसायाबाबत व्यवसायाबाबत देखील त्यांच्याकडून माहिती घेतली जात आहे असे सांगितले व भरतराव लठ्ठे हे ईडी कार्यालयामध्ये हजर होतील. ईडीने केलेल्या छाप्यामध्ये पहाटे सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बारा तास कसून चौकशी चालू असताना त्यांची दुबई येथील असलेले प्लॉट व्यवहार व परवानाधारक सावकारकी, निधी बँक, शेती यामध्ये कोणत्याही प्रकारे त्यांना आक्षेपार्ह असे आढळून आले नसल्याने तरी देखील त्यांची सर्व बँक खाती सील केल्याचे खात्रीलायक वृत्त असून तसेच दुबई करन्सी, रोकड, घरातील सर्व लोकांचे दुबई कनेक्शन काय आहे व बँक खाती व्यवहार यांचा तपास ईडी करत आहेत. Kumbhshilp news साठी प्रतिनिधी सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.